तुम्हाला माहिती आहे तुम्हाला बुद्धिमत्ता कोणाकडून मिळाली आहे? आईकडून. हो, संशोधकांच्या माहितीनुसार आपल्याला आईकडून इंटेलिजन्स किंवा brainpower मिळाली. Cambridge विद्यापीठाच्या अभ्यासानुसार बुद्धिमत्ता प्रामुख्याने आईकडून वारशाने मिळते. आतापर्यंत समज असा होता की बुद्धिमत्ता आई आणि वडिलांच्या जीन्सवर अवलंबून असते. चला आजच्या व्हिडिओमध्ये याबाबत अधिक जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर या संशोधनाचा केंद्रबिंदू आहे एक्स गुणसूत्र, ज्याला एक्स क्रोमोझोम म्हणतात. संशोधकांच्या माहितीनुसार इंटेलिजन्स आईच्या एक्स क्रोमोझोमवर अवलंबून असतो. स्त्रियांकडे 2 एक्स गुणसूत्र असतात तर पुरुषांकडे फक्त एक. म्हणून बुद्धिमत्तेशी संबंधित जीन्स आईकडून वारशाने मिळण्याची शक्यता अधिक असते. Cambridge विद्यापीठातील संशोधकांनी आईच्या एक्स गुणसूत्रावरील जीन्स मेंदूच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका कशी बजावू शकतात यावर संशोधन केलं. संशोधकांनी कंडिशन जीन्सचा अभ्यास केला, ज्यांचं कार्य ते आईकडून आलंय की वडिलांकडून यावर अवलंबून बदलतं. विशेष म्हणजे आईकडून मिळालेले बुद्धिमत्तेशी संबंधित जीन्स मेंदूच्या सेरेब्रल कॉर्टेक्समध्ये सक्रिय होतात, जे स्मरणशक्ती, विचारशक्ती आणि भाषा यांसारख्या गुंतागुंतीच्या कार्यांसाठी जबाबदार आहेत. या उलट वडिलांकडून मिळालेले जीन्स हे लिम्बिक सिस्टीमवर प्रभाव टाकतात, जे गर्भाच्या वाढीला आधार देणारी भूमिका बजावतात. टेक एक्सप्लोरिस्ट मधील माहितीनुसार बुद्धिमत्तेशी संबंधित जीन्स आईच्या एक्स गुणसूत्रावर स्थित असतात. म्हणूनच आई बुद्धिमान असेल तर मुलंही बुद्धिमान असतात, जरी वडील तितके शहाणे नसले तरीही. तर संशोधनात पुढे असं लिहिण्यात आलंय की याचा अर्थ अजिबात असा नाही की यात वडिलांचा काहीही वाटा नाही. उलट मुलाच्या लहानपणी मिळणारी काळजी आणि संगोपन त्याच्या बौद्धिक विकासावर मोठा प्रभाव टाकू शकतात. पण अनुवंशिक दृष्टिकोनातून पाहता या संशोधनाने हे सिद्ध करण्यास आणखीन बळ मिळतं की आईचे जैविक योगदान मुलाच्या बुद्धिमत्तेवर अधिक प्रभावी असू शकतं. टेक एक्सप्लोरिस्ट मधील माहितीनुसार संशोधकांना आढळलं की जर फक्त आईच्या जीन्सपासून तयार केलेला एम्ब्रियो गर्भाशयात स्थलांतरित केला गेला तर तो मरतो. यावरून सिद्ध झालं की कंडिशन जीन्स फक्त आईकडून वारशाने मिळाल्यास सक्रिय होतात. मात्र या प्रक्रियेचा संपूर्ण मेकॅनिझम समजण्यासाठी अधिक संशोधनाची गरज आहे. पण उपलब्ध डेटा बुद्धिमत्तेच्या अनुवंशिकीला पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन नक्की देतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तब्येत पाणी यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.